नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या साडेसात वाजत आले ते आणि आज आहे तिसरा रविवार. तर चला सूर्यनारायणची पूजा करून घ्यायची आता आपल्याला. दारामोती सगळं टाकून घेतलं आता पाण्याचा आणि इथं चिमण्यांना तांदूळ टाकलेत खायला आणि पुरे पूजा करायची आता सूर्यनारायणची. इथं ताट करून झाले आता. ताटामध्ये साखर घेतली, विडा घेतलाय, अगरबत्ती आणि दिवा, वस्त्रमाळा केले त्या आणि इथं सूर्याच्या काड्या करून घेतले ते आता. आणि इथं कुंकवाचं करंड घेतलंय. चला आता सूर्यनारायण काढून घेते पाटावरती. तुळशीला पाणी घालून झालं, आता तुळशीची पूजा करून घेऊया. तर आता इथं पाटावरती सूर्यनारायण काढून घेतलंय आता आणि आत्याच्या तुळशीची पूजा चालू आहे आणि मग सूर्यनारायणची पूजा करून घेणार आहे आता आम्ही.
देतील पाणी.
तर आता इथं पहिल्यांदा आत्या सूर्यनारायणची पूजा करणार आहे त्या आणि परत मग आम्ही दोघी. वर्षाचं अजून आवरायचं आहे, वर्षा आवरती तोपर्यंत पूजा करून घेऊया. मग वर्षाचं आवरून झालं की वर्षा पण पूजा करते. तर पहिल्यांदा आत्या पूजा करून घ्यायला लागल्या त्या आता.
तू कशाला चाललाय वर घसरला बिसरला
तिकडून ये ना.
बाबा इकडे. असं असं.
कोण करतंय रे आंघोळ?
असं ठेवा.
बाल्या बाल्या ती सरळ करा, मग त्यात मीठ टाकू आपण. सरळ टाक. हा, ते.
थांब थांब.
आंघोळ
तुझ्या हातात देतो, तू टाक हे बाळा.
राधा थांब, मी घालते आंघोळ.
कशाला? राहू दे, काय करायचं तुला? मी तुला सगळं आणि आंघोळ करून कपडे घालून.
राहू दे, राहू दे, हा राहू दे.
आता इकडं टाकायचं.
नाही तर तुझ्या हातात देतो, पडत असते ना तुझी इकडे इकडे करतो.
टाक. पप्पा कशाला करायचंय ना? पप्पा कशाला करायचंय ना ते?
हा वाढवायचे.
बाला जायचं झालं का? बोलव बाला, ए बाला.
व्हिडिओ जर नाही नीट आला ना, टपका लावणार आहे तुला.
आंघोळ केली का?
मी थांब मी थांब के फोटो काढू का?
आदो बाप्या बाप्या
थांब थांब.
आदो आदो इकडे ये. खाला गडी काय करताय तुम्ही? पाय का काढलाय? पाय नाही काढायचं.
अय्यो.
तर पूजा करून झाली आता, तुळशीला पाणी घालून झालं आता माझं. आणि आता सूर्यनारायण चांगलाच वर उगवून आलाय.
हॅलो राधा, ए राधा, राधा चल इकडे.
आणि आता चला स्वयंपाकाला लागूया. तर आता इकडं लागले स्वयंपाकाला. इथं केली बटाट्याची भाजी आणि इथं कुकरमध्ये टाकली डाळ. आज वरण भात करायचा, आज रविवार मुलांसाठी वरण भात करणार आहे. चला मग आता भाजी शिजते, इकडं डाळ शिजते, पीठ मळून घेते तोपर्यंत. आज काय मुलांचा आणि तिघा जणांचा उपवास नाही, त्यांच्यासाठी स्वयंपाक. आमच्या तिघींसाठी घातला आहे तर शाबू भिजत, आजच उपवास आहे. तर शाबू भिजलाय का बघूया. शाबू चांगला भिजलाय. सगळा स्वयंपाक झाला की मग शाबू करून घेते. चला स्वयंपाक करून घेऊया आता. सगळं क पीठ मळून चपात्या करून घेते. राधा आंघोळ ती झाली? आ? तर राधाचे आवरून झाले. आज रविवार आहे, पण तिने तिला पण आमच्यासोबत पूजा करायची होती सूर्यनारायण. तिने पण लवकर उठली, आवरून झालं आता सगळं. पूजा केली का देवाची?
हा.
हा, तर पूजा केली. आता जा मग थोडा वेळ टी व्ही बघत बस.
जेवत मला भूक लागली.
जेवण झालं की देते. हा, घरची डाळ आहे त्यामुळं चांगली शिजली. आता वरणाला फोडणी देऊन घेते आणि इकडं पीठ पण मळून झालं, आता चपात्या करून घेते. इथं वरणाला फोडणी देऊन घ्यायला लागली. लसूण टाकलाय, जिरी मोहरी आणि थोडंसं चव येण्यासाठी दोन तीन मिरच्या चिरून टाकल्या त्या हळद टाकून घेते. इथं वरणाला फोडणी देऊन झाले. आता घरची कामं सगळी आवरली आणि आता आलोय माळावर. माळावर आपल्याला केळीला भेसळ टाकायची थोडी थोडी. सकाळी पोते आणून टाकली होती, आता कागद आणलाय आम्ही. कागदावर मिक्स करायचं आणि मग थोडं थोडं टाकायचे. चला मग टाकून घेऊया. आधी मिक्स करायचं मग टाकू. तर इथं औषध करायच्या अगोदर इथं बोरीला एका भरपूर बोरं लागली ती आणि ते आता आमच्या वर्षा काढून घ्यायला लागली पिकले पिकले बोरं. बोर पिकल्यावर लय गोड लागते, पण कच्चं खाल्लं की आंबट लागते, पण पिकली तर लय गोड लागते. बोरं काढून खाऊन झाली आणि इकडे जाता जाता बघा माळावरच्या आंब्यांना पण ह्या वर्षी भरपूर तौर लागलाय.
या किंवा टाकू लागायला.
आणू का बादली भरून? असं आहे काय? पायप धरताय काय? आम्हाला वाटलं बादली भरून आणू, औषध टाकू लागतं काय. ताई आणि बापू आले ते. आणि आमच्या इकडं बेसळ टाकायचं चालू आहे. ह्यानी पण आता तुरी करून आले ते. आणि तिकडं आता अशी मोकळी जागा आहे, कांदा काढलेली साऱ्या, तर त्या साऱ्यामध्ये रोटरून घ्यायचे. पाणी नसल्यामुळं रोटर जात नाही, पाणी टाकून घ्यायचं त्याला. ड्रीप जोडली आता. साडेतीन वाजले आता आणि औषध टाकून झालं आता आमचं. दोन्हीकडलं साईडला टाकायचं होतं, टाकून घेतलं आता. निघालो आता घरी पिशव्या आणि बादली घेऊन. ताई आले त्या घरी, पण औषधाचं टाकायचं होतं म्हणून आम्ही गेलो नाही. आता चला जाऊया, ताई वाट बघते त्या आमच्या, येते त्या का नाही ते लवकर म्हणून, लवकर या म्हणून सांगितले. आता इथं ह्याच्यामध्ये कारल्यामध्ये कागद टाकते. रानातनं घरी आलो आणि हातपाय तोंड धुलं आता. आणि ताई आल्या त्या, मग ताईंसाठी काहीतरी बनवायचं त्यांना विचारलं काय करायचं म्हणून जेवायला, तर त्यांनी सांगितलं मकाची भाकर आणि भाजी करायला सांगितली. तर इथं आता माझं चालू आहे त्या मकाच्या भाकरी करायला, त्यांना खूप आवडते त्या भाकरी. तर इथं मकाची भाकर करून घेते. तर मकाच्या भाकरी करून झाले ते आता. आणि इकडं भाजी टाकली शिजायला, भाजी शिजते तोपर्यंत. लाईट गेली आणि इथं खलबत्त्यामध्ये मिरची कुटायला चालू आहे भाजीसाठी. बापू चालू आहे मुलांसोबत आज मस्ती. तर इथं ताईंचं ब्लाऊज शिवून झाले, चोळ्या आणि ब्लाऊज ते न्यायला आलत्या. बाप लेकाचं जेवण चालू झालंय. ताई भाजी खावा कशी झाली बघा आधी.
गरम आहे.
गरम आहे. मामा कशी झाली हो भाजी? चांगली झाली का?
आणि तो
थोडे लूज वाटतंय ना अजून?
थोड पण चोळी थोडी लूजच असते ना.
लूजच असते.
हा, लूज छान दिसते त्या. तिकडे फेरा बरं पाठीमागं,
लाल
तिकडे बघा.
पाठीमागं फेरा बरं. हा, छान बसली मागणं पण.
बसली ना.
बसली बसली बसल्यापेक्षा तुम्हाला आवडली का सांगा शिवलेली?
आवडली की.
आवडली का?
हम्म.
होय हो.
लय फिट नको वाटतंय चोळी है ना.
होय.
लूजच असते त्या.
नंतर बोलते.
ते काय म्हणते त्या. इकडे बघा माझ्याकडे.
दिवस मावळायला लागलाय. ताईंना कांदे ते दिले ती का इथं पिशव्या बांधायचं काम चालू आहे.
तुम्हाला आणा. ठेव.
होय बापू, काय बांधून घेऊन चालला? कांदे? कांद्याचे पैसे मग आ आईकडे मागायचं काय? हे धरा हाय.
रान माझं, घर माझं, महल माझं, पैसे मागणार तुम्ही कोण?
आवा फक्त, आवा तुमचा फक्त बांध आहे, बांध बांध.
बांध.
हा नाही लावत आम्ही.
आंब्याला हात लावायचा नाही कोणी सुद्धा. बरे, ह्यांनी आंब्याला हात लावला का मला सांगा हो.
नाही नाही, तुम्हीच म्हणला की.
हा, आणा, आणा. काय काय
थांबा, भाकर भाकर घेऊन जावा बांधून
इकडे यावं हळदी कुंकू लावायला इथे यावं. थांब, थांबा, इकडे हो.
पायरीवर.
अगं बाई, उशीर झालाय.
आव या.
हळदी कुंकू बापू इकडे यावं माझ्याकडे नाही तर. आता निघाले त्या ताई.
परत तासभर कधी येणार?
हा
तासभर का?
सांगून जावा तासवर कधी यायचं परत.
मग काय
नाही मी तुला
काय तुला लावायची का आता?
बस.
हा, धर.
माझी
बर
ठेव गं.
मामी, तुम्ही कुठला ॲप वापरता एडिटिंग?
तुम्ही वापरता तेच.
कुठला? इन शॉर्ट
तिथं ठेव.
का हो?
नाही.
बघ का बाई, आता आमचं बघून लावायला लागली का ही राधा?
नको नको बाय.
राधा पडू नये. आत्यानी आत्यानी पडायचं असतं तुझ्या, नसतं का?
मामीनी भाचीच्या पडायचं असतं.
मामींनी भाचीच्या पडायचं असतं. हा बरोबर आहे.
आपल्या इथं पद्धत आहे, आत्यानी नाही.
हा
म्हणजे तू मा- मामी तुझ्या मामी नाही
नाही नाही,
नाही नाही,
भाची.
आम्ही बाईच्या पाया पडायचं असतं.
आम्ही बाईच्या पाया पडायचं असतं.
हा, अच्छा आहे.
हा.
भाचीच्या पाया पडल्यावर काशी केल्याचं पुण्य मिळतं, काशीला गेलेल्याचं पुण्य मिळतं.
नाही तर म्हणत मामा.
मामा काय नाही तर म्हणत.
ते नाच नाही, ती म्हणजे बरं झालं इकडेच राहा म्हणलं बाबा.
ए जाऊ, अंधार पडायला लागलं, जाऊ.
मग काय जा किती.
हा.
सगळं नीट घेऊन जावा.
नाही तर मागच्या वेळेस वहिनी आलती तिकडे माळावर मोबाईल घेऊन.
नाही नाही, बघ बघ.
राहिला होता त्यांच्या हातात दिला.
राहिला माझ्या हातात दिलता हो. चला निघाले ते आता.
या तुम्ही जाता सगळे.
होय होय, होरडा घायला येतं की.
हो हा. होय
हा या की.
हाय हाय.
हुरडा ही हाय की हुरडा म्हणजे हुरडा नाही आता ज्वारी हुरडा नाही लावला यंदा, बी हाय पण लावलं नाही यंदा.
बापू, चुड चुड हातावर पाय पडल.
बाई बी लावलं असं.
जावा जावा, ए जावा जावा, फोनवर बोला, जावा
ठोकडं
जावा जावा.
डोक्याला बांधलं नाही काय नाही. फोन कर गेल्यावर हो पोचल्यावर नीट धर नीट.
बाय.
गेले आता. आणि इथं आता गुरं पान धावून घेते. चला आता गुरांचं बघते, भांडी घासून घेते. चला तर गाईची धार काढून झाली आणि सगळ्या गुरांना पाणी दावून वैरण टाकून झाली. आता हातपाय तोंड धुवून दिवाबत्ती केली आणि आता स्वयंपाकाला लागायचं आहे. पीठ मळून झालं आता वर्षाचं, चपात्या करून घेते वर्षा. तोपर्यंत इकडं भाजी करते. भाजी एक केलती, चिलूची भाजी केलती, पण काय काय जणांना आवडती आणि काय काय जणांना नाही, त्याच्यामुळं दुसरी भाजी करणार आहे आता. करणार आहे गोळ्याची आमटी. पीठ मळून घेतले आता आणि इथं फोडणी द्यायला चालू केलं आहे. तेल गरम केले, त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी टाकली. आता लसूण कोथिंबीर थोडीशी कुटून घेतली, ती पण टाकून घेते आता. मोहरी चांगली तडतडायला लागली आता. ह्याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर थोडीशी बारीक करून घेतली, ती टाकली. पाणी गरम करायला ठेवलं होतं भाजीला, गरम झाले. तर आता फोडणी देऊन घेते. फोडणी देऊन झाले आणि काळ्या तिखटाची भाजी केली तरी चांगली आली. आता वड्याची आमटीची करायची, त्यासाठी अशा कापण्या करून घेतले ते. आणि आता इथं भाजीला चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. उकळी यायला लागली आता, त्यात टाकून घेते अशा कापण्या. मला ही भाजी कशी शिजली का ती कळत नव्हती, पण आता कळायला लागली. ते शिजून वर झालं आलं की मग शिजली म्हणायची भाजी. हे वड्या निबर येत्या त्या. भाजी शिजत आली आणि त्याच्यामध्ये आता टाकलंय शेंगदाण्याचं कूट. भाजी करून झाली आता. आता जेवण करून घेऊया. तर इथं आमची टी व्ही बघत बघत हॉलमध्ये जेवण चालू आहे ती. आमच्या तिघींचा उपवास सोडायला चालू आहे आणि चला जेवण करून घेऊया.